दंडवत प्रणाम. मी अश्विनी. श्री जगन्नाथ म्हस्के पाटील यांनी लिहिलेला ईश्वर स्पर्शाचा मार्ग भाग 2 हा ग्रंथ आपण आता वाचत आहोत आणि तुम्ही सर्व ते ऐकत आहात. तर महानुभाव पंथाची सुरुवात कोठून झाली, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांनी अवतार कोठे घेतला, कसा घेतला, हे सर्व आज आपण पाहणार आहोत. तर चला सुरुवात पाहूया. महानुभाव पंथाचे आद्य प्रेरक, प्रवर्तक, प्रचारक, संस्थापक सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आहेत. चक्रधर स्वामी हे गुजरात राज्यातील भडोच येथील रहिवासी होते. त्यांची अवतार कार्यपूर्वीची माहिती सर्वसामान्य परमार्ग सेवक मंडळीस माहिती व्हावी या दृष्टिकोनातून त्यांची सर्वसाधारण माहिती खालीलप्रमाणे सादर करण्यात येत आहे. प्रथमतः महानुभाव म्हणजे काय हे समजणे महत्त्वाचे आहे. महानुभाव या शब्दाचा संधिविग्रह केला तर महान म्हणजे मोठे अनुभव, म्हणजे प्रत्यक्ष अनुभवास आलेले ज्ञान, प्रत्यक्ष अनुभूती. म्हणजेच यावरून असे लक्षात येते की महानुभाव हा पंथ प्रत्यक्ष अनुभवावर आधारित आहे. येथे विश्वासाला, दंतकथेला थारा नाही. पंथ दोन प्रकारचे असतात, एक प्रतिती पंथ व दुसरा विश्वासू पंथ. प्रतिती पंथात अनुभवास प्राधान्य असते, तर विश्वासू पंथात विश्वास, दंतकथा, गुरुजी जे म्हणेल, गुरु जे म्हणेल तेच खरे यावर विश्वास ठेवणे होय. विश्वासू पंथातले उदाहरणच घ्यावयाचे असेल तर विश्वासू पंथातील माणसे देवतेलाच देव समजतात, देवतेवरच विश्वास ठेवतात. एखाद्या महिलेच्या लहान बाळाला जर खोकला, देवी, कांसन्या, गोवर, पडसे इत्यादी संसर्गजन्य आजार झाले तर ती माता बाळाला बरे लागावे, दुरुस्त व्हावे म्हणून त्या आजाराच्या नावे देवतांची स्थापना करत असते व त्याच्या ठाई भजन पूजन करते. खोकला जाण्यासाठी खोकलाई, पडसे जाण्यासाठी पडसे आई, देवी जाण्यासाठी देवी अशा प्रकारे देवताची स्थापना केली जाते. या पूजेमुळे बाळाचा आजार जाईल असं त्यांना पूर्ण विश्वास असतो, म्हणून त्या दगडाला शेंदूर, तेल, पान, फुल, दिवा, बत्ती करून पूजतात. ज्या दगडाला ज्या उद्देशाने वरीलप्रमाणे पूजले जाते त्या ठिकाणी त्या प्रकारचे देवता अभिमान घेतात व आपले कार्य सुरू करत असतात. सर्वज्ञ म्हणतात, तेयांचा ठाई एक सामर्थ्य आतिथिये तरी येथुनीची सिद्धी नेई जती की. अर्थात देवतांच्या ठिकाणी जे सामर्थ्य असते आहे ते तरी आम्ही सिद्धीला नेतो ना. विचार 271. अशा प्रकारे स्थापना केलेल्या देवता त्या ठिकाणी 3 दिवस आपले कार्य चालू ठेवतात. 3 दिवसात जर कोणी तेल पाणी शिंदर पाणी वाहिलं नाही तर त्या तेथून निघून जात असतात. सर्वज्ञाचे वास्तव्य भिंगार तालुका जिल्हा अहमदनगर येथे असताना सर्वज्ञ आपली पहिला महिला भक्त देमाईसा यांना प्रतिती पंथ व विश्वासू पंथ याचे निरूपण करताना सांगतात.
बाई, एक अन्य महात्मे संन्याशी ते आपल्या शिष्याला शास्त्र निरूपण करीत होते. ते त्याला काही समजत नव्हते. मग तो महात्मा आपल्या शिष्याला म्हणाला, जा बाहेर, तू म्हैसा आहेस. आणि त्या शिष्याने या गोष्टीवर विश्वास ठेवला व बाहेर गेला. पुन्हा तो परत आला व दाराबाहेर उभा राहिला. तेव्हा त्या महात्म्याने गुरुने विचारले, अरे आत काय येत नाहीस? शिष्य म्हणाला, माझी शिंगे दारात अडकली आहेत ना. तेव्हा ते म्हणाले, अरे तुला शिंगे कुठे आहेत? शिष्य म्हणाला, नाही तर काय, तुम्हीच तर म्हणाला होता की तू म्हैसा रेडा आहेस. महात्मा मनात म्हणाले, अरे याने डोक्यात म्हैसा हा शब्द धरून ठेवला आहे. मग ते म्हणाले, वाकडी मान करून ये. मग त्या शिष्याने आपली मान वाकडी केली व आत आला व आपल्या गुरुला दंडवत घातले आणि जवळ बसला. मग त्या महात्म्याने गुरुने आपल्या शिष्यास समजावून सांगितले, अरे तू म्हैसा रेडा नाहीस बरे. सर्वज्ञ आणखी समजावत म्हणाले, देमती आम्ही जर तुम्हाला म्हटलो तर तुम्ही पुरुष आहात, तर तेच तुम्ही समजणार व विश्वास ठेवणार. ही काळ्या दगडावरची रेघ. म्हणून बाई आपला पंथ हा विश्वासू पंथ नसून प्रतिती पंथ आहे. यात निर्णय केलेली प्रत्येक गोष्ट अनुभवास येते. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी ब्रह्मविद्याशास्त्रात 4 युग व युगधर्म सांगितलेले आहेत. ते याप्रमाणे: कृतयुग 32 लक्ष वर्ष, त्रेतायुग 16 लक्ष वर्ष, द्वापारयुग 8 लक्ष वर्ष, कलियुग 4 लक्ष वर्ष. म्हणजे 4 युगाच्या एका चौकडीची मर्यादा 60 लक्ष वर्षाची आहे. वर सांगितलेल्या प्रत्येक युगात परमेश्वराने अवतार धारण केला व आपले यथार्थ ज्ञान करविले व जीवांना प्रेमदान दिले आहे. या कलियुगात ही परमेश्वराने मृत हरिपाल देवाच्या शरीरात प्रवेश करून पूर उठविले व हेच हरिपालाचे उठवलेले मृत शरीर पूर म्हणजे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी होय. हा प्रत्यक्ष अनुभव आहे. मनुष्याच्या शरीरात परमेश्वराने प्रवेश करून अवतार धारण केला व अज्ञानी जीवांना संबंध देऊन त्यांना उद्धरण्याचे कार्य केले आहे. या ठिकाणी प्रत्यक्ष अनुभव आहे. येथे विश्वास ठेवण्याचे काहीच कारण नाही. म्हणून तर महानुभाव पंथ हा प्रतिती पंथ आहे. वरीलप्रमाणे महानुभाव पंथ म्हणजे काय याचा अर्थ वाचकांच्या लक्षात आलाच असेल. हो, नक्कीच आलाय. आत्तापर्यंत आपण महानुभाव पंथ म्हणजे काय हे लक्षात घेतलं. तर आजचा व्हिडिओ येथेच समाप्त होत आहे. याच्यानंतरचा व्हिडिओमध्ये आपण श्री चक्रधर स्वामी यांच्या अवतारापूर्वीची व अवतार घेतल्यानंतरची माहिती पाहणार आहोत. तर आजसाठी एवढंच. तुम्हाला कसं वाटलं हा व्हिडिओ नक्कीच कळवा आणि अजून अशा लीळा, अशा माहिती आपल्या महानुभाव पंथाबद्दल मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर नक्कीच करा. तुमच्या सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद.